आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर या गावी एक अत्यंत लाजीरवाणी आणि आई मुलाच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुसूर गावातील ओकसिद्ध रेवणसिद्ध कोठे याचे आपल्या सख्ख्या आईसोबत अनैतिक संबंध होते. ओकसिद्ध याला स्वतःच्याच आईसोबत नको त्या अवस्थेत त्याच्या नऊ वर्षीय अल्पवयीन मुलीने पाहिले. ज्यानंतर या प्रकरणाची कुठेही वाच्यता होऊ नये म्हणून ओकसिद्ध याने मुलीचा गळा दाबून हत्या केली आणि तिचा मृतदेह नजीकच्या शेतात पुरून टाकला. दरम्यान मुलगी गायब झाल्याचे समोर आल्यानंतर या प्रकरणी मुलीच्या आईकडून पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी या सगळ्या घटनेचा तपास करत मुलीचा मृतदेह शोधून काढला, ज्यासोबत अत्यंत घृणास्पद असं प्रकरण देखील समोर आलं आहे. मुलीचा मृतदेह घराशेजारी असणाऱ्या शेतात पुरण्यात आला, जो पोलिसांनी तहसीलदार आणि पंचांसमक्ष बाहेर काढला. त्यानंतर उत्तरीय तपासणीसाठी मुलीचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणात मृत मुलीच्या आईने तिच्या पती आणि सासूवर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. या संपूर्ण घटनेबाबत मृत मुलीच्या आईने आणि आरोपीच्या पत्नीने माध्यमांशी बोलताना सांगितले की ते आईसोबत होते तेव्हा मुलीनं त्यांना पाहिलं, पण मुलीने पाहिल्यानंतर त्यांनी मुलीला मारहाण केली. सांगू नको म्हणून मला पण मारहाण करायचे, मला धमकी द्यायचा, गळा दाबायचा, लाकूड वीट जे काही हाती लागेल त्याने मारायचा. मी कोणालाही काही सांगू नये यासाठी पती मला मारहाण करायचा, तसेच माहेरहून पैसे घेऊन ये असंही वारंवार. आईसोबत काय काय करत होते ते सगळं मुलगी सांगायची. पती आपल्या आईसोबत नको त्या अवस्थेत होता तेच मुलीनं पाहिलं होतं. माझा नवरा माझ्या सासूसोबत म्हणजेच त्याच्या सख्ख्या आईसोबत होता, ते पण नको त्या अवस्थेत तेच मुलीने पाहिलं. स्वतःच्या आईसोबतच माझ्या पतीचे अनैतिक संबंध होते. नवरा आईसोबत झोपलेला होता हे पोरीनं पाहिलं होतं. त्यानंतर पोरीने मला सांगितलं की पप्पांनी मला मारलं, पप्पा आजीसोबत झोपलेले होते. मी मुलीला गप्प राहायला सांगितलं. त्यानंतर नवऱ्याने मला पण बेदम मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली, अशी धक्कादायक माहिती महिलेने दिली. ओकसिद्ध याचे स्वतःच्या सख्ख्या आईसोबत अनैतिक संबंध होते हे त्याच्या आठ वर्षीय मुलीने पाहिले होते. त्यामुळे ओकसिद्ध हा मुलीला सतत मारायचा. दरम्यान दोन दिवसापूर्वी ओकसिद्ध याची पत्नी हॉस्पिटलला गेलेली असताना ओकसिद्ध याने मुलीची गळा आवळून हत्या केली आणि तिचा मृतदेह नजीकच्या शेतात पुरला, असा गंभीर आरोप ओकसिद्धच्या पत्नीने केला आहे. दरम्यान मुलीचा खून नेमका कशामुळे झाला यावर बोलताना पोलीस अधिकाऱ्यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. सदर मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून त्याचा रिपोर्ट आल्यानंतरच मुलीच्या मृत्यूचे खरे कारण कळेल, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
हात जरा यायला खाली तुम्ही मागे सरका थोडा.
तुम्ही विचारणार का मी डायरेक्ट सुरुवात करायची?
रवी फास्ट, परत थांबा थांबा करू नका.
मी विचारतो.
रोल.
ओके.
सर, काल कुसूर गावात काय घटना झाली एकंदरीत?
काल साडे अकरा बाराच्या सुमारास पोलीस पाटलांनी कळवले की बाबा एका लहान मुलीला अ, मयत झालेली आहे आणि तिला खड्ड्यामध्ये पुरलेला आहे. सदर माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टाफ वगैरे सगळे तिथं गेलो. विचारपूस केली तर पुरण्याची असा संशय वाटला की बाबा इथं पुरलेले आहे असं तो म्हटला, म्हणून मग पुढील कायदेशीर कारवाई करून सर्व कॅमेरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्या मुलीची बॉडी मिळालेली आहे. काल संध्याकाळी मुलीची बॉडी मिळाल्यानंतर अकस्मात मयत दाखल केलेला आहे. अकस्मात दाखल करून पी एमसाठी काल दिलं होतं. आज पी एम झालेला आहे. आता पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर पुढची कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
या संदर्भातले जे तपास आहे, सध्या तपास कशा पद्धतीने चालू आहे आणि कोणाकोणावरती संशय व्यक्त केला जातो?
संशय म्हणण्यापेक्षा पी एम रिपोर्ट आला, पी एम रिपोर्ट आल्यानंतर आम्ही सगळ्यांकडेच तपास करत आहोत. सगळ्यांकडे तपास करून पी एम रिपोर्ट काय येतोय त्याच्या अनुषंगाने पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
ओके.